हॅलो, तर आज झालं असं की मी स्पेशल B.Ed करते, म्हणजे मी विशेष शिक्षणामध्ये पदवी घेते आहे. तर माझ्या कॉर्डिनेटर आहेत साधना मॅडम म्हणून, आज त्यांचा दुपारी मला कॉल आला. त्या YCMला असतात. मी YCMकडनं B.Edची हिअरिंग इम्पेअरमेंट, कर्णबधीर मुलांसाठीची पदवी घेते. तर त्यांचा कॉल आला मला आणि त्यांनी मला सांगितलं की दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा अंक प्रसिद्ध होणार आहे. अंक म्हणजे पूर्ण ओव्हरऑल एक काय काम झालं, इथं स्टोरीज असतात, स्टुडंट्सच्या असतात, विद्यापीठाचं यश असतं. तर त्यामध्ये तुझी स्टोरी आम्हाला प्रसिद्ध करायची आहे. तर ह्या येत्या वर्षीच्या अंकासाठी तुला तुझी पर्सनल स्टोरी लिहायची आहे आणि ती ह्या वर्षीच्या अंकामध्ये आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. म्हणजे मी खूप खुश झाले की बिलकुल कधी वाटलं नव्हतं की काही स्वतःच्या आयुष्यासोबत करता येईल. अगदी होप सोडल्या होत्या. त्याच्यानंतर शिक्षणाला जी सुरुवात केली, शिक्षणाची जी कास धरली, तिथून आज मी इथपर्यंत आहे की मी दुसऱ्यांना इन्स्पायर करू शकते. हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप खुश आहे. जेव्हा अंक प्रसिद्ध होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन आणि तुम्ही तो नक्की वाचा.